तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मला जर चान्स भेटला तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कायमचं मिटून टाकेल असं वक्तव्य करणाऱ्या अनिल मिश्रा आणि त्याचसोबत तो एक महाराज आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे निर्माते नसून बी एन राव हा भारतीय संविधानाचा निर्माता आहे असं सांगत बोंबलत संपूर्ण देशभरात फिरत आहे. परंतु यांना चपराक देण्याचं काम किंवा यांच्या थोबाडीत लावण्याचं काम जे आहे थेट बी जे पी सरकारनीच केलं आहे. आणि त्याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे जगातील सर्वात मोठं संघटन असणारं युनेस्को यांच्या पॅरिस स्थित असणाऱ्या ऑफिसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य दिव्य अशी मूर्ती स्थापित करण्यात आली आहे. तर नेमकं काय प्रकरण आहे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे गेल्या अनेक दिवसापासून भारत देशामधील एक मध्य प्रदेश या राज्यामध्ये एक वकील आहे ॲडव्होकेट मिश्रा. हा गेल्या कितीतरी दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बदनाम करण्याचं काम करत आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मी पृथ्वी तलावरून मिटून देईल किंवा अशा प्रकारच्या चित्रविचित्र आणि त्याच्या स्वप्नामध्ये येणाऱ्या गोष्टींसारखं तो बोलत असतो, ज्याला शेंडाना बूड फक्त तोंडात आलं म्हणून बोलायचं आणि बडबड करायची असं तो करत असतो. आणि तो सांगत असतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे निर्माते नसून बी एन राव हा भारतीय संविधानाचा निर्माता आहे. आणि एवढ्यावरच तो थांबत नाही, तर तो सांगतो की मला जर चान्स भेटला तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव संपूर्ण जगातून मिटून टाकेल. त्या वकिलाला सगळ्यात जबरदस्त चपराक जर कुणी दिली असेल तर युनेस्कोनं दिली आहे. युनेस्को आपल्या सर्वांना माहीत आहे, जर तुम्हाला माहीत नसेल तर जाऊन गुगल करून बघा. युनेस्कोचे जे संघटन आहे मित्रांनो, यांनी थेट पॅरिसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कांस्यपासून बनवलेली मूर्ती स्थापित केली आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ही मूर्ती त्यांना कोणी सप्रेम भेट केली असेल तर महाराष्ट्र सरकार म्हणजे B J P Devendra Fadnavis यांनी ती मूर्ती त्या ठिकाणी सप्रेम भेट केलेली आहे. ती मूर्ती नरेश कुमावत यांनी बनवलेली आहे आणि ही मूर्ती कांस्यपासून बनलेली आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, हा जो वकील आहे अनिल मिश्रा, हा गेल्या कितीतरी दिवसापासून B J P R S एसच्या जीवावरती उड्या मारतोय आणि त्याला असं वाटतंय की आपण जे बोलतो ते होईल किंवा आपले स्वप्न सत्यात उतरतील असं त्याला वाटत होतं, परंतु त्यालाच त्याच्याच घरचा आहेर देवेंद्र फडणवीस सरकारने महाराष्ट्र शासनाने देण्याचं काम केलंय. कारण मित्रांनो, थेट त्या ठिकाणी युनेस्कोमध्ये जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती बसविण्यात आली ती महाराष्ट्र सरकारने सप्रेम भेट दिली. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे महात्मा गांधी, त्यानंतर मार्टिन या मार्टिन लुथर आणि त्यासोबत नेल्सन मंडेला यांची त्या ठिकाणी जे शांती गार्डन आहे त्या ठिकाणी मूर्त्या बसविण्यात आलेल्या होत्या आणि त्यांच्यानंतर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देखील त्या ठिकाणी मूर्ती बसविण्यात आली. आणि हे जे अनिल मिश्रासारखे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिटू, आम्ही अमुक करू टमुक करू सांगत असतात, यांना थोबाडीत लावण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलं आहे. या प्रकरणामध्ये सर्वात मोठा ट्विस्ट जर कोणता असेल तर नरेंद्र मोदी यांचा आहे. कारण मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी स्वतः त्या ठिकाणी जे आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती युनेस्कोच्या हेडक्वार्टरमध्ये पॅरिसमध्ये बसविण्यात आलेली आहे त्या मूर्तीला आदरांजली अर्पित केलेली आहे.
आणि फक्त आदरांजलीच अर्पित नाही केली तर त्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या जातीयवादी लोकांना चांगलाच मोठा फटका, दणका बसलेला आहे. आणि जो वकील बोंबलत फिरत होता संपूर्ण देशभर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहे, काय आहे, तर हे त्यांच्या पक्षानेच त्यांना दाखवून दिलंय. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.